हे फ्राईज आहेत, तुम्ही कधी फ्राईज खाल्लेत का?
याच्यामध्ये बघ, कॅमेऱ्यामध्ये बघ.
त्याच्याकडे बघून बघ.
So hello guys, welcome to my YouTube channel. तर तुम्ही बोलत असाल आज सिद्धूने कशी काही सुरुवात केली, तर आहे मी Tejas Siddhu, siddhu आहे अजून. तर एक प्रॉब्लेम झाला आहे, त्या टी व्हीचा गेला आहे डिस्प्ले, आणि ती म्हणजे एवढं नशीब चांगले आहेत की पुढच्या महिन्यात तिची वॉरंटी संपते नाही, ह्या महिन्यातच वॉरंटी तिची आहे. म्हणजे आता घेऊन चाललो आहे टी व्ही. तर पावसाचं वातावरण वगैरे झालं आहे म्हणून बोललो तेजसला तर ये गाडी घेऊन. आता आम्ही चाललोय आमच्या घरी, मग तिथून टी व्ही वगैरे घेणार आहोत, जाणार त्याच्या तिथे एकाकडे, त्या शोरूमवाल्याकडे. तर बघू आता काय होतंय ते. तर गणपती बाप्पा बघू शकता, गणपती बाप्पा मोरया. तर आपल्यासोबत आपला लाडका प्रणित पण आहे. तो आज लाजतोय जरा, तो खूपच लाजतोय.
अरे तो आंघोळ नाही केली ना.
ठीक आहे ठीक आहे, काय विषय नाही. एक आहे ना, आता एक सीन झाला, आम्ही चार वर एसी केली तरी कुलिंग होत नव्हती. आणि जो हा बटन असतो ना, हा बटन आहे बघा एसीचा, तोच
एसीचा
काय लावली का ते?
चालू नव्हता गेला.
हा
आम्ही
लावली.
चालली गेली.
हे बघू शकता विठ्ठलाचं आहे.
आणि मगाशी येता येता फुल एसी केली हा का, अख्खा घामाने भिजलेलो. फुल एसी केली तरी कुठं घाम जातो. <laughs> बोललो झालं काय, तर काम तर केलं एसीच बोललो.
आणि
नंतर मग बाबांना कॉल करायला चाललेलो आणि तेवढ्यात बघितलं इथं बटन चालू होतं गेलं.
हे बटनच चालू नव्हतं गेलं काय आम्ही. तर आज आहे बुधवार, तर आज असते माझी सुट्टी असते आणि तेजसनी पण सुट्टी बुधवारीच घेतली. तर दोघांनी एक साथ सुट्ट्या घेतल्यात, म्हणजे आम्हाला दोघांना एकत्र म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवायला होतात म्हणून आम्ही एकत्र सुट्ट्या घेतल्या. तर तसं पण आम्ही भेटतो, पण अख्खा आज अख्खा दिवस आम्ही सोबत असू आज, कारण सुट्टी आहे. तर तर इकडं प्रणित का असतोय मग?
प्रणित असतोय.
प्रणित तो लाजतोय यार गाईज, नाही तेव्हा एकदम ब्लॉग मध्ये एकदम झलकतो तो, प्रणितच असतो.
तू आलाय ना म्हणून लाजतोय, तू आलाय ना म्हणून लाजतोय.
हा मी आलोय म्हणून लाजतोय.
आंघोळ नाही केली का आज?
तर तेजस, आपण कोणाच्या माहिताला चाललोय का?
हम्म हम्म
आपण कोणाच्या माहिताला चाललोय?
मग तू लाव ना गाणी, तू लाव गाणी.
हा एक रील बनवले यावर तरी मी लावणार का गाणी? आता मी ब्लॉग बनवतोय ना म्हणून
मग फोन तुझ्याकडे आहे ना, ना माझा तुझ्याकडे आहे, तुझा पण तुझ्याकडे आहे.
ब्लूटूथ चालू कर, मी लावतो.
चालूच आहे
ब्लूटूथ चालूच आहे. तर प्रणित आता गाणी लावतोय एकदम मजेत मस्त.
म्हणजे.
पण त्या मालकाने परत आम्हाला बोलवलंच नाही कधी. आता काय त्याचा विचार लागेल आदित्य श्रीखंडे यांचा. तर तुम्ही जाऊ शकता त्याच्याकडे, असं काही नाही, आमचा मित्र आहे, एकदम भारी फार्म हाऊस आहे, डिस्काउंट वगैरे भेटेल.
नाही चालू कोणाचं तरी तरी.
तर आता आम्ही पोहोचलो आमच्या गावामध्ये आलोय, बघू शकता विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, आंबोण्यांची बिल्डिंग.
चाललाय
तिकडे असं आलेली एक गाडी गणेश दादाची, तिकडे टाक आतमध्ये आप्पाची त्यांची त्यांची छान. तसा एवढा काही विषय नाही गाडी, एवढा पण छोटा रस्ता नाही आमचा. इकडे तिकडे गल्ल्यात आम्ही टाकू शकतो गाडी, मोठी गाडी कितीही मोठी गाडी असू दे आमच्या गावाच्या रस्त्यातून जाऊ शकते. तर आता घेऊन चाललोय टीव्ही, बघू शकता.
अरे बाबा नको ना दाखवते.
तर आता घेऊन चाललोय त्या ओंकारकडे. तर बघू आता काय करतोय ते. आता जाऊ खायला, थोडंसं भूक लागले, घरी खाल्ले आंबे वगैरे थोडे, पण आज खास आम्हाला खायचे आहेत मूग भजी. मूग भजी खायला चालले आता आम्ही. तर व्ह्यू बघू शकता गाईज कसा आहे हा. हे बघ बघ ना कसं आहे. रायगडचं ते स्वर. तेजस कसा गाडी चालवतो कमेंट मध्ये कर सांगा तुम्ही एकदम.
कसा कसा चल आता. तर आता आलोय अं, पोचवीला. सिद्धांत गेला आतमध्ये टीव्ही द्यायला. बघू शकता इथे, हा बघू शकता आता आलाय. हा बघा, हा बघा दिसतोय का? दिसतोय. तर आता दिले टीव्ही त्यांनी. आता जरा जाऊ गाईज लोकांकडे, अं, वंजारवाडीला जाऊ गाईज लोकांकडे. आला सिद्धांत. धर आता कुठं जायचं?
आता वंजारवाडीला जाऊ आपल्या गाईज लोकांकडे.
गाईज लोकांकडे.
तुझी नाही परी इथं काना, तुझी रे नाही परी बघ टिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तर आता आम्ही चाललोय वंजारवाडीला, आपल्या गाईज लोकांकडे, जय आणि यशकडे चाललोय. तर बघू शकता, तर कॉल लावतो त्याला.
कॉल लाव.
तर गाईज आता आम्ही
आपण आपण दर आता एकोणीस तारखेला जातो,
काय?
आलोय.
दर एकोणीस जूनला जातो
तर आमचं आता ठरलंय तर दर एकोणीस तारखेला रायगडला जायचं.
आणि सहा जूनला ना एकोणीस.
तर प्रणित बोलते आपण जायचं रायगडला.
आपण म्हणजे
आपण म्हणजे आम्ही दोघं, तू नाही येत ना.
नाही रे, माझा प्रॉब्लेम होता, तुम्हाला माहिती आहे. तर जवळ एक गाडीचा प्रॉब्लेम होता बाबा, म्हणून मी नव्हतो आलो. गा गाडी माझी बंद पडलेली मोपाड्यात, कामाला गेलतो तेव्हा.
कसला? मग काय झालं? मग ठेवायची तिथं, यायचं.
काय गाडी काय परत केली.
तर यश कारल्याचा काहीच फोन येतोय आम्हाला आता, तर आम्ही उचलतो तो पहिले, मग पूर्ण पुढे कंटिन्यू करतो.
पुरा पुरा बोलतो तुमचे. थांबला आता दोन दिवस झाले.
तर गाईस तुम्ही बघू शकता पेठचा
पुढच्या बुधवारी जाऊ, पुढच्या
हा
किल्ला कसा दिसतोय व्ह्यू.
बुधवारी जाऊ तुमच्या. तू दाखवत पण नाही किल्ला, वेगळीकडे झूम करतोय.
अरे थांब ना, मग तो वेगळीकडे नाहीये, झाड आहेत म्हणून मी थांबलोय. कुठेतरी थांबव रे, जास्त व्ह्यू दिसत असा. तर कधी जायचंय पण बोलतो पुढच्या बुधवारी फिक्स पेठचा किल्ला.
पुढच्या बुधवारी.
तर नेक्स्ट पाऊस पडला तर, कारण हे बघा पावसाळ्याचा दिवस आहे आणि ऊन बघा काहीच कसलं आहे.
पाऊस पडला तर जास्त.
हा लाल किल्ला आमचा कर्जत तालुक्यातला. तर हे बघा इकडे जायचं आपल्याला, इकडे पुढच्या बुधवारी शंभर टक्के जायचंय. चढ हाट बाजूला राडा झालाय. तर बघू शकता आता आम्ही चाललोय वंजारवाडीत, एंट्री केलेली आहे. ग्रुप काम पंचायत भालिवडी. तर खूप वेळा बघितलं असेल तुम्ही ह्या गावात आम्ही एंट्री करताना, तर पुन्हा एकदा बघू शकता वंजारवाडीमध्ये आम्ही पदार्पण केलंय गाडी.
दाखव तिकडे आता दिसल बघ किल्ला.
हा तर हा तर आता थांबू दोन मिनिटं. तर तुम्ही हा पेठचा किल्ला बघू शकता.
तिकडे नाही, तो बघ तिकडे.
कुठं
अरे तो मागासपासून त्याच दाखव.
हा यो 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 हा
यो हा बघा पेठचा किल्ला आहे, आपल्याला तिथे जायचंय पुढच्या बुधवारी. पाऊस पडला तर नक्कीच जाऊ आणि आम्ही ब्लॉग बनवू आणि जेवढे तुम्हाला भारी भारी व्ह्यू आणि माहिती देता येईल तेवढी तुम्हाला देऊ आम्ही त्या किल्ल्याविषयीची. तिथनं ना रस्ता वगैरे मस्त झालाय पद्धतशीर, म्हणजे जास्त वगैरे काही चालायला लागणार नाही.
सगळा नाही झाला, थोडासा झाला.
थोडंसं झालं म्हणजे काही जास्त चालवायला नाही लागणार, गाडी वगैरे जाईल, बाईक वगैरे.
पण रायगडपेक्षा जास्त चढायला काय लावलंय ते?
क्यूट बॉय यश आपल्याला भेटलेला आहे इथे.
आता तू फेमस,
तर बघा तुम्ही बघाल तेव्हा नुसता गेम खेळत असतो.
आता तू फेमस असेल.
लाजतोय का म्हणतो एवढा?
निघलेला मागं.
कसं आहे, कसला क्यूट आहे ना.
बारीक
जे
आता ते जय भेटलाय, बोल ना जय, आता मगातपासून बोल.
जे गाण्यामध्ये नको ना,
सापडलाय.
जय सापडलाय आम्हाला. यो
गाण्यामध्ये नको.
नाही यो क्यूट बॉय. ए काहीतरी बोल जय आता.
मला कसं घेऊ?
एकदम कशी आहेत, कशी आहेत ती ना?
तीनो भाई, तीनों तबाही,
तर तीन तीन तबाई, तीन बाई, तीन तबाई. आता आम्ही चाललोय यश यांच्या फार्म हाऊसवर चाललोय जरा बांगड्यावर त्यांच्या.
जास्त तबाही हा.
हॅलो गाईज, आम्ही आता वंजारवाडीतनं निघालोय. आता काहीतरी भूक लागले तर खायला जातो कुठेतरी. बघू आता कुठे जातो खायला, अजून तर कन्फर्म नाही. चायनीज खायचं चाललंय. आता मी बोलत होतो प्रॉपर जेवू काहीतरी. बघूया आज कसा दिवस चाललाय आमचा. रमत गमत चाललाय, मस्त मजा करतोय.
काय मजा? हा काय मजा?
हम्म काय नाही, आज मस्त तुमच्या तुमच्या सोबत आहे ना, तुमच्या सोबत असलो ना तरी मला एकदम भारी वाटतं माहिती आहे का. बस बाकी काय नको मला, फक्त माझे मित्र पाहिजेत गाईज बस. ते पण तेजस प्रणीत जे आहेत ना नेमकेच तेच, बाकी मला कोणी नसलं तरी चालेल बस. जगाच्या वाटेवर मग आम्हाला, मला आणि तेजसला तर जगाच्या वाटेवर कुठं सोडा. आम्ही काय बोलतात ते सर्वायवल काय बोलतात काय रे, ते आम्ही करू शकतो.
Man versus wild.
Man versus होईल, आम्हाला कुठं पण सोडा, मग आम्ही कुठे पण राहू, फक्त आम्ही दोघं सोबत पाहिजे बस. नाही एक पाणी.
Pranit main पाहिजे सगळ्यातला
प्रणीत मेन बाय, प्रणीत मेन बाय
सिद्धूला.
नाही.
हम्म
सो गाईज, आता आम्ही आलोय खायला एस एस डीला. तर जरा असं दमल्यासारखं आलोय. तर इकडं प्रणीत आहे आणि ते ज्या आम्ही मस्त आता खाऊ. राईस मागवलाय चायनीज आणि फ्राईज मागवलेत पेरी पेरी.
चायनीज.
स्नॅप टाकणं चालू आहे इकडं. तुमच्या ग्रुपमध्ये आहे का कोणी असं स्नॅपवाला?
नाही टाकत बाबा घे.
तर काहीतरी बोल तेजा आज.
निशब्द.
निशब्द होई.
अरे म्हणा.
बस ना,
हा लाजतोय का पण तू?
तसं नाही राहिलं, आंघोळ नाही केली आज म्हणून.
ठीक आहे, ठीक. आंघोळ नाही केली काहीच त्यांनी.
हम्म तुला दाखवलंय.
काय
तर काय सिद्धांनी प्राईज मागवलेत आमच्यासाठी.
आमच्याकडे ना आपल्याकडे.
अच्छा,
गाईज हे फ्राईज आहेत, तुम्ही कधी फ्राईज खाल्लेत का?
याच्यामध्ये बघ, कॅमेऱ्यामध्ये बघ, त्याच्याकडे बघून बोल. जाऊ दे आता. काय आलंय सांग.
काय नाही, मस्त खायला आलंय, खातो ते आता.
काय काय आलंय? नाव माहिती आहे का?
कोणाचं कुठला प्राईस आहे तेच माहित नाही.
हा
कुठलं आहे रे पाण्यात? तूच मागवलं शेजवान राईस. पण शेजवान असं उडत
मग कसं असतं
फ्राय राईस बोलणार ना तू.
शेजवान फ्राईड राईस आहे.
तर हे घेतलं आम्ही राईस. Tejas, प्रणीत, टेस्ट कशी आहे त्याच्या
एक नंबर.
बघू शकता. तो चलो पाणी घेतले. हम्म
कुठं?
काय चलो आता इथून घरी.
तर बघू शकता सिद्धूने दोन बाउल राईस खाल्लाय आणि हा बेकार तब्येत बघा, तब्येत बघा तुम्ही फक्त. हम्म आणि किती हुशार, आत्ताशी पंखा लावलाय खाऊन झाल्यावर.
गरम झालं, पाऊस पडतोय, दाखव बाहेर.
तेव्हा खाल्लं
बाहेर पाऊस पडतोय आणि आम्हाला गरम होतंय. नंतर समजलं का पंखा ना लावला. काय बोलायचं. आणि मगाशी आज म्हणजे तसंच होतंय, एसी चालू केली नाही, एसीचं बटन नव्हतं दाबला.
काय ना.
आज आम्ही सगळं काम झालं, पंखा लावलाय.
तर आलो आता घरी. सिद्धांत पण चाललाय, पाऊस आहे, रेनकोट घालतोय बघू शकता.
फाटलाय काही
हा रेनकोट फाटलाय बोलतो.
जादू.
हम्म तर करून टाकेन.
तर हा आजचा ब्लॉग, आमची होती सुट्टी आज. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. बहुतेक पेटला जायचं आहे पुढच्या बुधवारी. मग पाऊस असाच पाहिजे मस्त रिमझिम रिमझिम, तर जाऊ. चलो बाय बाय.